तर मी माझे ड्रेस स्टिच करायला आले आहे आणि लग्नाच्या अगोदरपासून मी इथेच माझे ड्रेस स्टिच करते आणि ते मला बघता लहानपणापासून ओळखता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी काल संध्याकाळी माहेरी आले. 4-5 दिवस मी सासरी होते आणि मग मम्मीकडे मला ना राहायला मिळालं नव्हतं, एकच दिवस होते. तर मग आज मम्मीसोबत छान टाईम स्पेंड करणार आणि मनोज पण आज दुपारी जेवण करून नाशिकला परत जाणार आहे. कारण की आमचं सासर आणि माहेर कसं जवळजवळ आहे, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा मी पटकन सासरी जाऊ शकते, माहेरी येऊ शकते. म्हणजे 4-5 दिवस सासरी, 4-5 दिवस माहेरी, असं असं आमचं असतं. आणि मग मनोज पण मग म्हणजे इगतपुरीला राहतात काही दिवस, मग जवळ असल्यामुळे 2-3 दिवस ते पण राहतात. आणि म्हटलं चला आज आहे ना मम्मीसोबत छान टाईम स्पेंड करू. आणि परीची तर आज सकाळी सकाळीच आंघोळ झाली, मम्मीने छान आंघोळ घातली आज तिला. आल्याच्यानंतर आहे ना दोन्ही आल्याच्यानंतर दोन्ही आजींचं प्रेम मिळतं आहे त्यांना, म्हणून मग परीला त्याला म्हणते, परी तर म्हणते मला लक्झमबर्गला मम्मा जायचंच नाही आहे, हा ना, जायचंच नाही मम्मा, मला इथेच राहायचं आहे. कारण की इथे कसं सगळे फॅमिली आहे इथे आणि लहान मुलंसुद्धा आहे खेळायला, तर त्यामुळे तिला एकदम असं छान वाटतंय. आणि इथं जवळ सगळे शॉप्स आहे, लोकं भरपूर दिसत आहे आणि इतकं छान ऊन पडलेलं आहे. आणि ही आमची कॉलनी आहे बघा, आणि या कॉलनीच्या इथं भरपूर आहे ना घरांचे कामं चालू आहे. तर हे आहे आमचं इगतपुरी. आणि भरपूर जण म्हणत होते ताई तुझं माहेर कुठलं, तर माझं माहेर इगतपुरी आहे आणि माझं सासर नाशिक आहे. तर मी लहानचे मोठे इथेच झाले आणि माझं लग्नसुद्धा इगतपुरीलाच झालं. तर छान वाटतं ना जेव्हा आहे ना आपण आहे ना आपल्या मायदेशी येतो आणि मग माहेरी येतो आणि ते दिवस आठवतात लहानपणीचे. मोठे झालेलो आहोत तरी पण ते आठवतात ना. तर काही अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे ना माहेरच्या लहानपणाच्या, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आणि ब्लॉग्स आहे ना अजून छान इंटरेस्टिंग करण्याचा प्रयत्न करेन मी. चला मग आता आपण किचनमध्ये जाऊया, मम्मी काय करते. चला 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 चला. आणि बेला जस्ट झोपेतनं उठली आहे, तिला फक्त मम्मा पाहिजे, मम्मा पाहिजे ना. हां मम्मा पाहिजे ना फक्त. मम्मी काय करते?
चहा बनवते.
चहा. तर मला वेलचीचा चहा आवडतो नाही का, म्हणजे गवती चहाचा तर चहा घेतला मी. तर मम्मीला म्हटलं नाही मी आता ना वेलचीच्या चहाला मिस करते. तर मम्मीने छान आहे ना खलबत्त्यामध्ये अशी वेलची छान कुटली आणि आता मस्त चहा बनवते. तर मस्त बसल्या बसल्या आयता आयता मस्त गरमागरम चहा घेणार मी आणि नंतर मग आयतं सगळं मिळते मला. माझी मजा चालू आहे.
तू माहेरवाशी नाही, मग तुला सगळं आयतच मिळायला पाहिजे.
हो ना, तर माहेरी आल्यावर तर हे लाड तर होतातच आहे की नाही. माझ्या लेकीला गरम गरम बनवून देते, हे बनवून देते
माझ्या नातींना, माझ्या लेकींना, माझ्या जावई.
हे बनवून देते, ते बनवून देते, आहे की नाही?
हम्म.
ठीक आहे, चला आता आम्ही चहा.
आणि परीसाठी काय बनवलं? परी, तू काय करणार आहे?
मॅगी.
मॅगी परत?
हा, काय क्यों नाही त्या पाणीपुरी.
पाणीपुरी आपण रात्री खायला जाऊ.
अगं एवढं सकाळी तिला तर एवढं तरी पण आल्याच्या नंतर तिच्या आत्यासोबत ती बाहेर गेली आणि पाणीपुरी तिने खाल्लेली आहे. जेव्हा जेव्हा म्हणजे माझ्या नणंद यायचं तेव्हा तेव्हा त्यांच्यासोबत ती बाहेर जायची, चॉकलेट नाही तर पाणीपुरी. अरे पहिलाच दिवस होता, त्या दिवशी आली तर मस्त पाणीपुरी खाऊन आली, इतकी आवडली तिला, कंट्रोलच नाही झाला ना. तरी पण अजून खायचं आहे आपल्याला.
आज आपण ना का संध्याकाळी खाऊ, ओके, इव्हिनिंगला.
आता.
आता पाणीपुरीवाले नसता का परी?
आता नाही, आता पाणीपुरी नाही राहत नस, संध्याकाळी असतं बरे.
आता पाणीपुरीवाला नाही, संध्याकाळी असतो.
चला आता आम्ही चहा घेतो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. तर तुम्ही बघितलंच, माझी वहिनी आणि भाऊ आले होते आणि ते 2 दिवस होते आणि त्यांच्यासोबत छान टाईम स्पेंड केला. पण त्यांना जास्त सुट्टी नसल्यामुळे ना त्यांना परत जावं लागलं आणि त्यांना परत पॉसिबल झालं तर पुढच्या आठवड्यात ते परत येतील. तर मम्मीने बेलाला चॉकलेट मिल्क दिले ना, काय झालं?
मम्मी, इथे लागलंय.
इथे लागले तुला?
हे बघ.
हो ग, लागलंय ग बेलाला. हो. आणि हा जो कप आहे ना, हा यावर आहे ना परीचा फोटो आहे बघा. परी ना एक, हा तू होती तर 1 वर्षाची होती ना तेव्हाचा फोटो आहे हा.
मी होती.
काय परी, तुला आवडतं बेला चॉकलेट मिल्क? तर मी आता चहा टोस्ट खाणार आहे. चहा झालेला आहे आणि ब्रेकफास्ट नको आता. मम्मीला सांगितलं ब्रेकफास्ट केला ना तर मग जेवण जात नाही, म्हणून मग मम्मीला सांगितलं आम्ही चहा आणि टोस्टच खातो. आणि जेव्हा आम्ही लक्झमबर्गला जातो ना तर ते टोस्ट खूप मिस करतो. जाताना तर घेऊन जातो, पण जेव्हा संपतात ना तेव्हा मग टोस्ट, खारी, बटर याची खूप आठवण येते. तर आता मस्त ना चहा आणि टोस्ट. लवकर स्वयंपाकाला लागते आणि माझा आवडतीचा भात करते, इंद्रायणी भात. मला इंद्रायणी भात खूप आवडतो. म्हणजे नॉर्मल वरण भातासोबत खूप छान लागतो, इवन नॉनव्हेजसोबत पण खूप छान लागतो ना.
हम्म.
आणि इतकं त्याला इतका छान सुगंध आहे ना, खूप सुगंध आहे तांदळाला. आपल्या घरात सगळ्यांनाच आवडतं ना मम्मी इंद्रायणी भात.
इंद्रायणी सगळ्यांनाच आवडतो.
हां. आणि आता मी तुम्हाला सांगितलं ना का नाशिक माझं सासर आहे, मी इगतपुरीला राहते, पण आमच्या जवळ घोटी आहे ना, तर तिथे ना मोठे मोठे कारखाने ना मम्मी, मिल आहे, तांदळाची मिल आहे तिथे.
हा, मिल आहे तिथे तांदळाची मिल.
तिथे ना खूप साऱ्या व्हरायटीज आहेत तांदळाच्या. आम्ही कधी कधी तिथून पण मम्मी आपण तांदळाचे पोते वगैरे जे असतात, म्हणजे वर्षभराचे जे असतात ना, ते आम्ही तिथूनच घेतो.
हम्म.
मग वेगवेगळे घेतो. मग 1008 तांदूळ आमच्या घरात तो पण खातात, आणि इंद्रायणी तांदूळ आणि बासमती तांदूळ, तर अशा 3 प्रकारच्या तांदूळ मम्मी ना घेत असते तिथे घोटीला, एकखट्टी जे वर्षभराच्या साठवणीचे असतात ते, आणि चांगल्या क्वालिटीचे असतात. आणि घोटी छोटं जरी दिसलं ना तरी पण ते खूप मोठं आहे असं जर बघायला गेलं ना आतमध्ये, आणि खूप साऱ्या मिल आहे तिथे.
व्यापारीचं गाव आहे ते.
हा.
व्यापारी लोकांचं गाव आहे.
हा, व्यापारी लोकांचं गाव आहे ते. आणि जर मला पॉसिबल झालंच घोटीला जाणं, म्हणजे कधी कधी आम्ही जात असतो घोटीला, तर तसं मी तुम्हाला तसं दाखवेनच आहे ना. आणि तिथे पण तिथे ना शनिवारी आहे ना बाजार भरतो भाज्यांचा ना मम्मी, सगळे शेतकरी असतात तिथे, भाज्या घेऊन येतात.
बाजार. बाजार.
आणि इगतपुरीला रविवारी असतो, शनिवार रविवार, आणि तिकडचे सगळे शेतकरी इथे येतात भाजीपाला विकण्यासाठी. तर आता मम्मीला आहे ना थोडीशी मी मदत करते स्वयंपाकामध्ये. आपण इथे माहेरी मदत म्हणजे आराम करण्याचा जरी पण आहे ना खूप प्रयत्न केला ना तरी पण आपलं मन मानत नाही, तरी पण आपल्याला असं वाटतं नाही आपली आई एवढी करते तर आपण आहे ना थोडीफार मदत केली पाहिजे. तर आता मी छान आहे ना पीठ मळून आहे ना चपात्या पटकन करून घेणार. तर आजच्या मेन्यूमध्ये आहे वरण भात, मनोजच्या आवडीचे भरलेली वांगी, चपात्या आणि गोडामध्ये सध्या आम्ही खात नाही कारण की आम्हाला कफ झालेला आहे, त्यामुळे आता सध्या ना आम्ही अवॉइड करतोय. आता छान पीठमध्ये, आणि हे कसं गिरणीतलं आणलेलं आहे ना, फ्रेश एकदम पीठ आहे आणि आमच्या घराच्या जवळच आहे. आमच्या घराच्या जवळ सगळ्या शॉप्स वगैरे सगळं जवळ आहे. गिरणी पण एकदा अगदी 2-3 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर जेव्हा आम्ही पीठ मळते ना तर त्याचा जो आपण म्हणतो ना गव्हाचा जो असा एक वास असतो दळलेला तो येतो, तसं ते पॅकेटमधल्या पिठाचं नाही येत. तर तुम्हाला माहिती आहे दुबईवरनं मी 2 ड्रेस मटेरियल घेतले होते, तर ते मला ना आता स्टिच करायला द्यायचे आहे. 2 वेगवेगळे पॅटर्न असणार आहे. तर आत्ता जर लवकर जर दिले ना मी तर मग मला लवकर मिळणार ते, कारण की आता खूप काही दिवस पण नाही आमच्याकडे. आणि हे टेलरचं कसं असतं, वेळेवर भेटलं तर मग बरं, नाही तर मग एवढे कष्ट ऑलरेडी त्यांच्याकडे ना एवढे कपडे स्टिच करण्यासाठी असतात ना, त्यामुळे ना मग द्यायला मग थोडा उशीर होतो. तर माझ्या लक्षात आहे मला कसे स्टिच करायचे आहे, तसं जाईन मी. आणि खूप जेव्हा मी लहानपणापासून म्हणजे जसं ड्रेस आपण अगोदर आता जर आता हे कुर्ते वगैरे आता हे जसं ट्रेंडिंगला निघालं, पण अगोदर आपण असंच करायचो ना, ड्रेस मटेरियल घ्यायचो आणि मग ते स्टिच करायला द्यायचो टेलरकडे. तर मी ज्यांच्याकडे अगोदर टाकायचे ना त्यांच्याकडनंच मी ड्रेस मटेरियल आहे ना म्हणजे हे ड्रेस वगैरे स्टिच करून घेईल, कारण की ते खूप छान स्टिच करतात. आणि तसं मी तुम्हाला दाखवेन तसं ते. चला आता हे वरतीच काढून ठेवले मी आणि आजच मला हे काम करायचं आहे, नाहीतर मग मी राहिलं ना तर राहून जाणार, मग ते मला तर काहीच उपयोग होणार नाही. मग 1-1.5 वर्ष मी परत मला ते ड्रेस मटेरियल ठेवावं लागतील, परत ते स्टिच करावे लागतील, त्यामुळे.
तर आता मी फ्रेश होऊन मस्त आंघोळ वगैरे केली आणि बसलेलो आहे मस्त हवेत, एकदम हवेशीर. साईडला खूप मस्त डोंगर आहे. तुम्ही बघा इथे ह्या साईडला असेल ना डोंगर दिसत असेल तुम्हाला.
हो, तुम्ही दाखवते जवळ डोंगर दिसतो, जवळ डोंगर आहे इथे पण तसंच आहे. आणि पावसाळ्यात खरंच खूप छान दिसतं आजोबा.
पावसाळ्यात खूप छान असतं, पण एकच प्रॉब्लेम आहे की पाऊस खूप पडतो, त्यामुळे बाहेर जाताच येत नाही.
हो इथे.
<coughs> आणि आजचं टेम्परेचर जे आहे ते 31 आहे, म्हणजे आमच्यासाठी खूपच हाय आहे, पण आपल्याला सवयच आहे.
हो. सवयच आहे. हो ना.
पण तरी लक्झमबर्गच्या मानाने हे खूप हाय आहे.
खूप आहे. हो.
परिवेला मस्त खेळतात बाहेर. आणि आता मी रेडी झालो आहे, थोडं <coughs> जेवण वगैरे करेल आणि मग मी परत नाशिकला जाईल. तर असं झालं.
<laughs> आता मनोज तिथे छान टाइम स्पेंड करणार मम्मी सोबत.
हो, तर मी तिथे टाइम स्पेंड करेल, कोमल इथे टाइम स्पेंड करेल आणि मग परत आम्ही भेटू एकमेकांना. कोमल तिकडे येईल, मी इकडे येईल. आणि बाकीचं आपल्याला खूप ठिकाणी फिरायचं पण आहे.
हो ना.
जसं आम्ही तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, कोल्हापूरला जाणार, मुंबईला जाणार, पुण्याला जाणार, हे पण आम्हाला प्लॅन करायचं आहे. या सर्व गोष्टी डोक्यामध्ये आहे, पण आम्हाला पटापट प्लॅन करून आम्ही सर्व गोष्टी करू. आणि ग्रीट मीटचं पण आमचं डोक्यामध्ये आहे, तर आम्ही तेही करणार आहोत, तर काळजी करू नका.
<laughs> ठीक आहे. परी तर मस्त खेळते बघ.
परी खूप मस्त खेळत आहे.
परी बेला. आणि असं कसं तिथे आता आपण थंडीमुळे मुलांना असं बाहेर खेळता येतच नाही ना.
हो,
बेला मागे सरक बाबू.
त्या परीबेला त्या डॉगी सोबत खेळतात.
हो ना. चला मग स्वयंपाक झालाय. आणि इथे त्या मिठू सोबत खेळत होते ना, तर सगळीकडे नाही ते बघा हे मुरमुरे सांडवले, तर मुरमुरे खात होता, ते आवडते मी. आणि मम्मी झाला स्वयंपाक, स्वयंपाक झालेला आहे.
स्वयंपाक झाला, मिरच्या करते.
आता मम्मी ना मिरच्या छान फ्राय करते. बघा इथे मम्मी ना हे मिरच्या आणल्या होत्या, मनोजला फ्राय मिरच्या खूप आवडतात म्हणून. आणि हे जास्त तिखट नाही ना मम्मी.
हम्म.
आणि भरलेल्या वांग्याचा ना आरोमा इतका छान येतोय ना घरात. आणि अशी पट असं असं जर घरात आहे ना सुगंध येत असतं ना जेवणाचा, तर असं आहे ना इतकी भूक लागते ना. आणि मस्त वरण झालेलं इथे, तसं मी तुम्हाला दाखवेन. चल.
हम्म.
तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, मनोजला आहे ना मिरचीची भजी खूप आवडते. तर मग मम्मी इथे गरमागरम फ्राय करते. पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. सगळं आवडीचं, मनोजच्या आवडीचं काय मम्मी?
हम्म.
तर स्वयंपाक झालेला आहे. आता मी मनोजला वाढते, कारण की त्यांना उशीर होतोय जाण्यासाठी. इथं वरण आहे, इथे मस्त भरलेले वांगे केलेले आहे. आणि मम्मीच्या हाताचे मनोजला भरलेले वांगे खूप आवडतात. इथे पापड आहे, चपात्या, भात. आणि मम्मी तुम्हाला दाखवलंच मी, मम्मी आहे ना गरमागरम आहे ना भजी बनवते, मिरची भजी. आणि मम्मी पण आहे ना कुकरमध्येच वरण बनवते. आणि हे मम्मीकडनं शिकले मी, कुकरमध्येच डायरेक्ट आहे ना फोडणी द्यायची. आणले हे बघा गरमागरम भजी. मनोज खुश एकदम.
एकदम छान दिसत आहे.
क्रिस्पी बनवले मम्मीने. मला सांगितलं मी गरमागरम आहे ना फ्राय करून आणते, तू वाढ. चला जेवण करून घे. चल परी, परी चल, परी चल. परीला वाढते. आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलतो तुमच्यासोबत. चल परी, जेवण मसाला देते तुला मी. तर मनोज आता निघालेले आहेत.
हो, मस्त जेवण झालं आणि खूप दिवसानंतर असं घरची वांग्याची भाजी खाल्ली आणि त्याचसोबत मस्त गरमागरम भजे, छान होतं सर्व.
<laughs> भजी
आणि आता झाली आहे वेळ निघायची, आता वाजले 1:15, तर जाता जाता 2:30 तरी होतील मला.
1:15. हो.
आणि ऊन पण खूप आहे, तर कोमलला पण सांगितलं की तू पण आराम कर, तर मग बाकीचे तुझे जे काम आहे ते ते तू कर.
हो ना. हो ना.
परी बेला कम.
पण ये इकडं.
मी स्वतः घातलं.
चप्पल घातलं.
मी परी येईल उद्या लगेच. ओके,
बाय.
बाय.
मला पण यायचं.
मी उद्या येईल ना बेला लगेच.
पप्पा मला यायचं.
हां बरं बरं यायचं.
मला पण यायचं.
तू आराम कर ना, तुला बरं वाटत नाही बेला.
मला यायचं.
हां ठीक आहे, तू पहिले आंघोळ कर. ओके, नाव नाव कर. ओके, मग मी गाडी घेऊन येतो, कॅब. ओके हां, मी येथेच थांबतो.
तू इथे चाल.
ओके.
बाय. घ्या काळजी घ्या.
घेतलं सगळं घेतलं त्यांनी.
हो.
तर मी आता इथे पोहोचलो आहे नाशिकमध्ये. नेहमीप्रमाणे CBSला मी उतरलो आहे आणि इथून मी आता ऑटो करेल आणि घरी जाईल. कोमलला पण मी थोड्या वेळापूर्वी फोन केला होता. बेलाची पण तब्येत थोडी ठीक आहे, ती झोपलेली आहे वाटतं. तर मी आता घरी जातो आणि तुमच्याशी बोलतो. तर घरी जाण्याच्या अगोदर मी विचार केला की एक कप चहा पितो, कारण की इथे टपरीवर चहा पिण्याची मजा वेगळी असते. आणि तुम्हाला माहिती आहे आता सध्या महाराष्ट्रामध्ये ते अमृततुल्य वगैरे चहा मिळतात, छान मिळतात. तर इथे जवळच होता एक, तर मग मी एक तिथे एक चहा घेतो.
तर मनोज जस्ट गेले आणि बेला खूप रडत होती, तिला शांत केलं, मेडिसिन दिली जस्ट तिला. आता मी तिला झोपवते आणि परीला पण खूप झोप येते आणि खूप ऊन नाही ना, तर जेवण झाल्यानंतर लगेच असं झोपल्यासारखं होतं. तर आता आम्ही मस्त आराम करणार आहे. तर मस्त 1-1.5 तास मस्त मी आराम करणार, झोप काढणार मस्त. आणि संध्याकाळी आम्हाला मम्मीला आम्हाला ना मार्केटमध्ये पण जायचं आहे आणि ते सगळं तुमच्यासोबत तसं मी शेअर करणार आहे. तर मी माझे ड्रेस स्टिच करायला आले आहे आणि लग्नाच्या अगोदरपासून मी इथेच माझे ड्रेस स्टिच करते. आणि ते मला ओळखता लहानपणापासून ओळखता ना तुम्ही? लहानपणापासून मला ओळखतात. म्हणजे अक्षर मी परी एवढी होते ना तेव्हापासून आहे ना ते मला ओळखतात. माझं लहानपण इथंच गेलं, आमच्या पूर्ण फॅमिलीला ते ओळखतात. आणि मी आले आले त्यांनी मला विचारलं कधी आली तू, आणि कारण की सगळ्यांनाच माहिती आहे का मी बाहेर राहते. तर आले आल्या त्यांना कळालं का येताना काही ड्रेस वगैरे असेल तर मी इथेच शिवते आणि खूप छान शिवतात ते. आणि अगोदर जे जुनं दुकान होतं ना ते थोडं आहे ना छोटं होतं, मग नंतर त्यांनी ना थोडं मोठं बनवलं हे दुकान आणि ते इतके छान ड्रेस शिवतात ना म्हणून ना ते म्हणतात काय सांगते तू. तर इथे बघा एवढे ड्रेस आहे त्यांच्याकडे शिवायला आलेले आहे बघा. तर आता मला जशी डिझाईन हवी आहे, मला जसे ड्रेस स्टिच करून घ्यायचे आहे तर ते सगळं मी त्यांना ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर ते सगळं तसं लिहून घेत आहे आणि त्यांना सांगितलं मला 8-10 दिवसात पाहिजे, कारण की दिवस कमी आहे माझ्याकडे. त्यामुळे चला आता मग हे सगळं मी बोलून घेते त्यांच्याशी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर इथे आहे मम्मी.
आणि आता आम्ही जाणार आहोत चष्मा घ्यायला. परीचे चष्मे बनवायला टाकले होते आम्ही 2 दिवसापूर्वी.
हो.
आता परी तर तिकडे इगतपुरीला आहे, पण मग आम्ही जाऊन ते चष्मे घेऊन येतो, म्हणजे तिला वापरता येईल लवकर.
ओके.
चला.
चला.
करणार आहोत. तर मग आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. ये बोल ना, रडू नको, ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.
बाय.